छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्याचा भव्य दहावा वर्धापन दिन व छावा क्रांतीवीर सेना संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचा अभिष्टन चिंतन सोहळा उत्साहात संपन्न. छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्याचा भव्य दहावा वर्धापन दिन सोहळा दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता सातपूर येथे संपन्न झाला. या वर्धापन दिनाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार हिरामन खोसकर, शिवसेना पक्षाचे उपनेते सुनील बागुल, नगरसेवक विलास शिंदे, नगरसेविका इंदुबाई नागरे, संतोष गायकवाड, राजाभाऊ तेलंग, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक शिवाजी शहाणे तर छावा क्रांतीवीर संघटना प्रदेश अध्यक्ष विलास पांगरकर यांची प्रमुख उपस्थिती या वर्धापन दिनी होती. दरम्यान या अभिष्ट चिंतनाप्रसंगी दीप प्रज्वलन करत प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान या वर्धापन दिनी काही महत्त्वाचे देखील विषय घेतले गेले. त्यात मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत सरसकट आरक्षण मिळावे अशी मागणी, अवकाळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तत्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, शेतकऱ्यांना वीज व पाणी बिल माफ करणे, शेतीमालाला हमीभाव देऊन सर्व मालांवरील निर्यात बंदी या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गडकिल्ल्यांचे संवर्धन व जतन करावे, कामगार कायद्यांची अंमलबजावणी करावी व कामगार कायदा सर्व ठिकाणी सक्तीचा करावा, महाराष्ट्र राज्यातील बाहेर जाणारे उद्योग थांबविण्यासाठी उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने निश्चित धोरणे आखावी, महिला सक्षमीकरणासाठी सरकारने कडक कायदे करून त्यांची अंमलबजावणी करावी, महाराष्ट्राचे सर्व मराठी शाळेचा दर्जा सुधारून मराठी शाळा वाचवाव्यात तर सर्व आरोग्य केंद्र व जिल्हा रुग्णालयाची स्थिती सुधारावी यासाठी मंत्रालयात कक्ष निर्मिती करावी अशा प्रमुख मागण्या वर्धापन दिनानिमित्त ठेवल्या गेल्या. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज या ठिकाणी छावा क्रांतीवीर संघटनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने व तसेच सन्माननीय करण भाऊजी गायकर यांच्या अष्टमी चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज आमचे बाबाजी या ठिकाणी दोन मिनटं का होईना येणार होते, परंतु कार्यक्रमामुळे त्यांना त्यांनी या ठिकाणी आम्हाला आदेश केला आणि या ठिकाणी त्यांच्या वतीनं करण भाऊजीला या ठिकाणी पुढील भावी आयुष्याच्या या ठिकाणी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्याही प्रेरणेने शुभ आशीर्वादाने आणि महात्माजींच्या वतीने या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
परंतु करण भाऊ सारखं एक उमदं नेतृत्व या NASHIK जिल्ह्यातून महाराष्ट्राला मिळालंय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रत्येक चळवळीत ते धडाडीनं काम करत असतात. आपल्या साम दाम दंडभेद आणि कुठल्याही एखाद्या वाईट किंवा कुठल्याही परिणामाची, दुष्परिणामाची काळजी न करता त्या कुठल्याही समाजाच्या प्रश्नासाठी धावून जाणं हा त्यांचा स्वभाव आहे. धडकपणा, स्पष्ट वक्तेपणा हा त्यांचा स्वभाव आहे आणि कदाचित अनेकांना तो खटकत असतो, परंतु कालांतराने त्यांचंच खरं असतं. असेही अनेक गोष्टी, अनेक किस्से समोर आलेले आहेत. म्हणून या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या आणि नसलेल्या सर्व सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांना आणि समाज बांधवांना मी सांगतो की करण भाऊ सारखं नेतृत्व जपलं पाहिजे, त्यांच्या मागं प्रचंड ताकद उभा करा. निश्चितपणे ते एक वेळेस महाराष्ट्रात एक चांगला काहीतरी आदर्श घडवल्याशिवाय राहणार नाहीत, हा आत्मविश्वास मला आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
छावा संघटनेचे आणि सर्व सदस्य, कार्यकर्ते आणि मित्रांनो, खरं तर गेल्या दहा वर्षापासून या छावा संघटनेची स्थापना करून तळागाळातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे, युवकांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या पायाला भिंगरी लावल्यागत सातत्याने ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, कुठली पर्वा न करता करण भाऊंनी संपूर्ण महाराष्ट्र हा पायाखाली घातला. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, कुठल्याही राजकीय पदाची अपेक्षा न करता हा तुमचा आमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून प्रत्येकजण अपेक्षेनं करण भाऊकडे बघत असतो आणि आपल्या मनातल्या काही व्यथा असतील, आपले काही प्रश्न असतील ते सातत्याने करण भाऊला सांगत असतो. आणि करण भाऊसुद्धा हा आपला आहे की नाही, हा परका आहे की जवळचा आहे की लांबचा आहे हा विचार न करता आलेल्या प्रत्येक माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय तळमळीने आणि अतिशय मनाने, चांगल्या भावनेने करण भाऊ काम करत असतात.
आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. तसंच आमचे सन्मित्र करणभाऊ गायकर यांनी दहा वर्षापूर्वी ही छावा क्रांतीवीर संघटनेची हे छोटंसं रोपटं लावलं, पण आज नवे नवे पाहायला गेलं तर सबंध महाराष्ट्रभर ही छावा क्रांतीवीर संघटना सबंध ठिकाणी नेऊन पोहोचलेली आहे. आणि म्हणून त्यासोबतच नुसतं छावा संघटनेचाच वर्धापन दिन आहे असं नाही, तर आज आपण सर्वजण जे जमलेलो आहेत ते सर्वजण आदरणीय करण भाऊंवर प्रेम करणारी आपण सर्व मंडळी आहे. आणि आज छावा क्रांतीवीर संघटनेच्या वर्धापन दिन आणि विशेष करून दुधात साखर पडावी या माध्यमातून आज आमच्या करण भाऊ गायकर यांचा वाढदिवस आहे.
करत असते, परंतु करण गायकर हे असं मिश्रण देवाने तयार केलेलं आहे की ते राजकारण करत असताना सुद्धा फक्त त्याग करणं एवढंच त्यांना माहीत आहे. मागच्या वेळी लोकसभेला करणजी गायकर इच्छुक होते आणि तशी NASHIK लोकसभेमधून मागणी होती की करण गायकरांनी लोकसभा लढवावी. सगळी तयारी झाली आणि समाजाचा एक उमेदवार समोर आला.
आत्ताचे खासदार हेमंतजी गोडसे यांनी विनंती केली की करणजी गायकर मतांमध्ये विभागणी नको म्हणून आपण थांबलात तर बरं होईल. त्यांनी सांगितलं की समाजाचा एक चांगला माणूस जर खासदार होणार असेल तर मी निश्चितपणे थांबेल आणि त्यांनी त्याही निवडणुकीत मा थांबून घेतलं. आणि आत्ताही कुठंतरी गेल्या महिनाभरापासून समाजामध्ये किंवा आमच्या मित्रांमध्ये चर्चा सुरू झाली की शिवाजीभाऊंनी लोकसभा लढवावी. मी लोकसभा लढवेल की लढवेल नाही लढवेल हा माहीत नाही, परंतु त्याच दिवशी करण गायकर माझ्याकडे घरी आले आणि म्हणे, भाऊ यावेळी जर तुम्ही निवडणूक लढवणार असाल तर पुन्हा माझी थांबण्याची तयारी आहे. असं कुणीही करत नाही राजकारणामध्ये. मला असं वाटतं अशा उमद्या व्यक्तिमत्वाने नक्कीच दिल्लीमध्ये काम केलं पाहिजे. करणजी, एक दिवस तुम्ही निश्चितपणे दिल्लीमध्ये जाणार आहात आणि छावा संघटनेचा हा जो मेळावा किंवा वर्धापन दिन आपण आज NASHIK मध्ये घेतला आहे, आई तुळजा तुळजाभवानीच्या कृपेने आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने करणजींनी एक दिवस दादर येथे शिवतीर्थावर हा छावा क्रांतिवीर सेनेचा वर्धापन दिन साजरा करावा आणि हे उमदं व्यक्तिमत्व असंच बहरत जावो आणि यांनी अनेक वाढदिवस, शतकोत्तर वाढदिवस आपले साजरे करो आणि छाता छावा क्रांतिवीर सेनेचे असेच शतकोत्तर वर्धापन दिन आपण सर्वांनी साजरे करो अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
छावा संघटनेचा वर्धापन दिवस आणि मागच्या वेळेस स्वराज्याचा मागचा वर्धापन दिवस करणनी साजरा केला. किशोर भाऊंनी सांगितलं का घर ते घर असतं, जुनं घर ते सोनं असतं. जरीही स्वराज्यामध्ये छत्रपती संभाजीराजांनी त्यांचा राजीनामा मंजूर केला, पण टाळ्या वाजून सगळ्यांनी सांगायचंय, जनतेने मात्र यांचा राजीनामा घेतलेला नाही, हे संभाजीराजांना ऐकू गेलं पाहिजेत. या निमित्ताने मी हेच सांगल. आणि संभाजीराजांचा आत्मविश्वास ज्यांच्यावर असतील त्यांनाही मी आव्हान देईल का छावाचा नाद करायचा कोणीही प्रयत्न करू नये. ज्याला कोणी नाही त्याला छावा आहे. आणि म्हणून सगळ्या छावा संघटनेचे सहकारी आमचे गंगाधर काळकुटे साहेब, राष्ट्रीय छावाचे अध्यक्ष, ते सुद्धा बीडवरून इथं साथ देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी खास आलेले आहेत. बाहेरसुद्धा आमच्या छावाचे बरेचसे कार्यकर्ते नांदेड, परभणी तिथूनसुद्धा किशोर भाऊंसाठी इथं आलेले आहेत. मनोज भाऊ जरांगे यांचा सुद्धा थोड्याच वेळामध्ये साथ म्हणून आणि शुभेच्छा म्हणून फोन करण भाऊला येणार आहेत. म्हणून काम करत असताना करण जसा काम धाडशीने करतो आणि त्याला आपण सगळ्यांनी साथ देता. मी सगळ्यांचं या एक जानेवारीच्या निमित्ताने मी सगळ्यांचा आभार व्यक्त करल आणि सगळ्यांना एक जानेवारीच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
करण भाऊच्या बाबतीमध्ये कितीही बोललो आणि कितीही शुभेच्छा दिल्या तरी थोड्या आहे. कधी पदाचा या ठिकाणी या माणसांनी मोह न पाळता प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठला आहे, आजपर्यंत मी सुद्धा गेल्या नव्वद वर्ष म्हणजे नव्वद सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या ज्या वेळेस मला करण भाऊनी काम सांगितलं तर पहिलं शिविलचं, म्हणजे शिविलचं असो, आदिवासी विकासच्या आदिवासी मुलांच्या दाखल्याचा असो, महसूलचा आदिवासी लोकांच्या काही कामाचा असो, पंचायत समितीचा असो, या ठिकाणी करण भाऊनी कधीही मला एखाद्या मोठ्या नेत्याचं काम सांगितलं नाही. परंतु आतापर्यंत जे काही काही पण सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये करण भाऊनं नेहमी मला लोकांच्या सुखादुखाचं काम सांगितलं. आणि करण भाऊ आपण नुसतं सुखादुखाचं काम नाही केलं, परंतु आज वाढदिवसानिमित्ताने बरेच नेत्यांचे आमच्यासारखे वाढदिवस होतात, एखाद्या हॉटेलमध्ये होत आहेत, एखाद्या फार्म हाऊसला होत आहे, पण आपला वाढदिवस साजरा करत असताना ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी काम केलं, एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काम केलं, एखाद्या शिक्षकांनी काम केलं, त्याच्या पाठीवर थाप देण्यासाठी आता त्याचा आपण या सर्वांच्या नेते मंडळीच्या वतीनं आपण त्यांना पुरस्कार केले म्हणून त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. हा आपल्या कामाची पावती मगाशी विलासानांनी सांगितले, त्याची संपत्ती किती आहे, त्याची इस्टेट किती आहे, परंतु ते बाजूला सारता आपल्या दारामध्ये दिवसभरातून किती चपला या ठिकाणी निघाल्या, काढल्या, किती लोक आपल्याला भेटायला, ती आपली संपत्ती. आणि ती सुद्धा मगाशी महाराजांनी पण सांगितलं, महाराजांनी अतिशय सांगितलं की आपण पंढरपूरला भेटायला जातो, मात्र पंढरपूरचे सगळे भाविक या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी भेटण्यासाठी आले.
दरम्यान सर्व संदर्भात छावा क्रांतीवीर सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी छावा या नावाचा ब्रँड माझ्या छातीवर लावला. एकदा किशोर भाऊ आपण उभं राहावं, त्या नेतृत्वासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी जोरदार टाळी वाजून अभिनंदन केलं पाहिजे की मला छावात आमच्या दाजींमुळे यायला मिळालं, पण त्यावेळेचे संस्थापक माझे किशोर भाऊ होते. आणि मी ज्यावेळेस संघटना काढली, माणूस किती दिलदार मनाचा असला पाहिजे, त्यांच्या एका छोट्या कार्यकर्त्यानं जेव्हा संघटना खोलली त्या संघटनेला सुद्धा पहिल्या अधिवेशनाला शुभेच्छा देण्यासाठी किशोर भाऊ आले. तर याला म्हणतात नेतृत्व, याला म्हणतात नेतृत्वातले गुण. भाऊ तुमचेही मनापासून सहर्ष मी स्वागत करतो. त्याचबरोबर राष्ट्रीय छावाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माझे सन्माननीय मित्र गंगाधर नाना काळकोटे, तेही संस्थापक आहेत, पण मनात कुठलीही जलसी वृत्ती नाही आहे. चार वाजेपर्यंत ते बीडलाच होते मनोज जरांगे पाटलांबरोबर, साडेचार वाजता. पण माझ्या मित्राला त्याच्या वर्धापन दिनासाठी शुभेच्छा द्यायला गेलं पाहिजे ही वृत्ती नानांनी जोपासली. नाना, तुमचंही मनापासून स्वागत करतो या ठिकाणी. त्याचबरोबर जसा माझा अभिष्ट चिंतन सोहळा आज असतो, आम्ही तो करणार नाही या व्यासपीठावर, कारण छावा क्रांतीवीर सेनेचा वर्धापन दिन आहे. पण ज्या आमच्या दाजींचाही आज वाढदिवस आहे, ज्या दाजींनी मला ही चळवळ शिकवली, आदरणीय विलासभाऊ पांगरकर, या व्यक्तिमत्वामुळे मी सामाजिक क्षेत्रात आलो. मी ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यांच्यासोबत फिरायचो, तिथून मला ती आवड निर्माण झाली आणि छावा क्रांती संघट या नावाच्या माध्यमातून मी काहीतरी करावं ह्या ध्यास मला त्यांच्यामुळे मिळाला. त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवून सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं ही मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यासपीठ सतीश बापू आहेत, सगळेच आहेत, पण आज ज्यांचे नावं प्रामुख्यानं वेळ जाईल भाऊ, पण ज्यांचं घेतलं पाहिजे ते माझ्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर करण गायकरनी एकदा निर्णय घेतला तर त्या निर्णयासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या माझ्या सगळ्या छावा क्रांतीवीर सेनेच्या माझ्या या लढवय्या मावळ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यामध्ये प्रदेश महासचिव आदरणीय शिवाजीराजे मोरे, प्रदेश युवक अध्यक्ष शिवाभाऊ तेलंग, केंद्रीय कार्याध्यक्ष विजय अण्णा वाहुळे, प्रदेश सरचिटणीस अनिलजी राऊत, प्रदेश संपर्क प्रमुख नितीनजी शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष बाबा रोटे, शेतकरी आघाडी प्रदेश अध्यक्ष पंकजी जराड, मुख्य संघटक नितीनजी सातपुते, प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विशाल गव्हाणे, युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथजी शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेश अध्यक्ष किरणजी डोके, प्रदेश उपाध्यक्ष सुभाषजी गायकर, प्रदेश सरचिटणीस चिटणीस धनराज लटके, सहसंपर्क प्रमुख गणेशदादा माने, पांडुरंग मामा मोरे, सुनील प्रकाश देवरे, शांताराम गायकवाड, किरण बोरसे, अमरबाई शेख, रामेश्वर बावणे, किरण वाघ, संजय चौधरी, ॲडव्होकेट नवनाथ कांडेकर. महिला आघाडीचं ज्या चांगला काम करताय ज्या महिला या महाराष्ट्रामध्ये, त्या आमच्या आदरणीय ताई महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष मनोरमाताई पाटील, छायाताई खैरनार, अनिताताई पैठण पगार, अपर्णाताई माळी, संगीताताई सूर्यवंशी, दादाराव पाथरीकर, नितीन पवित्रकार, प्रगतीताई तिवारी, विश्वंभर पाटील तिरुखे, भाऊ जगताप, पुंडलिक बोडके, कुंदन ताकमोगे, विठ्ठल बुजाडे, निकेत कासार, महादेव कदम, विकास काळे, योगेश सोनवणे, भारत आहेर, अमोल जगळे, अमीन सय्यद, अमोल शिंदे, दिनेश नरवडे, किरण चौधरी, भगवान सोरमोरे, हर्षल बापू भोसले, संजय धर्माधिकारी, सतीश शिंदे, रवी सातपुते, अश्विनी नरगुंदे, हनुमंत तात्या डुबल, प्रमोद थोरबोले, परिणिताताई शिंदे, प्रफुल्ल श्रीसागर, राजश्री वाकचौरे, विशाल आडगळे, योगेश पाटील आणि संदीप राऊत ही आमची राज्याची कार्यकारिणी आहे शंभर लोकांची. त्या शंभर लोकांसाठी सुद्धा आपण सगळ्यांनी टाळी वाजून अभिनंदन करा. आणि आजचा हा वर्धापन ज्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या सहयोगातून होतोय, ते आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख आशिष नाना हिरे आणि नवनाथ वैराळ आणि महानगर प्रमुख योगेशजी गांगुर्डे यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजून आपण अभिनंदन केलं पाहिजे. या जिल्ह्याची ते धुरा करता आणि या जिल्ह्यामध्ये सातत्यानं कार्यक्रम होत असताना ते त्या कार्यामध्ये कुठलाही ताण न घेता दिलेला आदेश पाळतात. अशा या माझ्या दिलदार सहकाऱ्यांबरोबर अविनाश शिंदे जिल्हा प्रमुख अहमदनगर, संदीप वरखडे जिल्हा प्रमुख ग्रामीण अहमदनगर, जयराम विठ्ठल जाधव जिल्हा प्रमुख संभाजीनगर, श्याम. मी आजही एक सक्रिय म्हणून त्या कुटुंबावर प्रेम करतो, आयुष्यभर प्रेम करत राहील. पण असं वाटलं नव्हतं की पुन्हा एक जानेवारीला मला परत ज्या नावासाठी मी आयुष्य वेचलं त्याच नावाने मला वर्धापन दिन साजरा करावा लागल. ही माझ्यासाठी आनंदाची आणि गौरवाची गोष्ट आहे. कोणाला काही वाटत असेल पण करण गायकर हा एकटा नाहीये. करण गायकर बरोबर एकोणतीस जिल्ह्यातले छावे आहेत, ज्या छाव्याने माझा राजीनामा मंजूर झाल्यानंतर एका दिवसामध्ये नऊ हजार राजीनामे त्या ठिकाणी दिले आणि छावा क्रांतीवीर सेनेच्या या गरीब कुटुंबातल्या लेकराबरोबर उभे राहिले. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझा दंडवत आहे. असे हक्काचे कार्यकर्ते भाऊ पदाधिकारी जिवलग मी या ठिकाणी या व्यासपीठावरून कमवले. माझं प्रेम आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांवर शेवटच्या क्षणापर्यंत असणार आहे. आमच्यात कुठलेही वाद नाही, विवाद नाही आणि कुठलाही संघर्ष नाही. ज्या पद्धतीनं बातम्या पेरल्या गेल्या, ज्या पद्धतीनं चर्चा केल्या गेल्या, पण एक लक्षात घ्या, ते माझे आदरणीय आहेत, माझ्यासाठी सर्वोच्च आहेत आणि आयुष्यभर ते माझ्यासाठी सर्वोच्च राहणारच आहे, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. परंतु वैचारिक चळवळ करत असताना छावा क्रांतीवीर सेना हे नाव आम्हाला काम करू देत नव्हतं. आमच्या छातीवरचा बॅच निघत नव्हता म्हणून सगळ्या पदाधिकाऱ्यांची खदखद होती. सगळ्यांनी मला सांगितलं, भाऊ आम्ही तुम्ही निर्णय घेणार नसेल, तुम्ही जर त्या ठिकाणी काम करणार असेल तर आम्हाला छावा क्रांतीवीर सेना ही संघटना चालवायची परवानगी द्या, कारण तुम्ही संस्थापक अध्यक्ष त्या संघटनेत होते, तुमच्या परवानगीशिवाय मी ही संघटना आम्ही चालू शकणार नाही, आम्हाला त्याच नावाखाली काम करायचंय.
शेवटी ज्या चळवळीत मी काम केलं, ज्या चळवळीबरोबर मी उभा राहिलो, त्या सवंगड्यांना सोडून जाणं ही करण गायकरची वृत्ती नाही. भाऊनी सांगितल्याप्रमाणे भाऊ त्याग करणं हा छावाचा आदर्श आहे. अहो त्याही छत्रपतींनी त्यागच केला स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवाचा. अहो आम्ही तर मावळे आहोत, आम्ही त्यांच्यासाठी त्यावेळेस लाखो लोकांनी रक्त सांडलं, त्या नावासाठी हा त्याग फार छोटा होता. आणि म्हणून छावा क्रांतीवीर सेनेचा आजचा हा दहावा वर्धापन दिन या ठिकाणी आपण इतक्या दिमागदार पद्धतीत सोहळा साजरा करतो. अनेक लोकांनी आमच्या बरोबर वल्गना केल्या की आता हे संपले, यांचं काही राहिलं नाही नाना. हो, ज्याच्याबरोबर शंभर हत्तीचं बळ असणारी प्रदेश कार्यकारिणी आहे, ज्याच्याबरोबर एकोणतीस जिल्ह्याचे झुंजार जिल्हा प्रमुख आहे, या करण गायकरला संपवणं एवढं सोपं नाही, लक्षात घ्या. बगल बच्चांनो, जरा बोलताना तोंडाला जरा आवर घालून बोलत जा. छत्रपती माझ्यासाठी दैवत आहे, मी त्यांच्याबद्दल कधी चुकीचं बोलणार नाही. तुम्ही आम्हाला अक्कल शिकवायचं काम करू नका. आतापर्यंत शांत राहिलो, याच्यानंतर जर चुकीचा काही प्रतिवार करायचा प्रयत्न केला, घरात घुसून ठोकल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. नादी लागा पण छावाच्या नादी लागू नका, लक्षात घ्या. छत्रपती माझ्यासाठी दैवत, मी कधीही त्यांच्या पाया पडायला तयार आहे. माझी चूक असेल तर छत्रपतींनी सांगावं, मी त्यांच्या भर व्यासपीठावर नाक रगडून माफी मागेल, कारण ते छत्रपतींचे वंशज आहे, ते आदरणीय आहेत, त्यांच्याबद्दल दुमत राहूच शकत नाही. आजचा हा वर्धापन दिन या राज्यामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली, एकीकडे मराठा समाज आरक्षण मागतोय आणि दुसरीकडे ओबीसीतले एक नेते भुजबळ साहेब, आमचे लोक म्हणतात त्यांना आता साहेब सुद्धा म्हणू नका, भुजबळ म्हणा, छगन भुजबळच म्हणा. छावा क्रांतीवीर सेनेचा अजेंडा मराठा आरक्षण आहे. एकीकडे आमचे जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची बाजी लावत असताना याच NASIK मधले हे छगन भुजबळ यांना कोणती मस्ती आली कळत नाही, सातत्यानं मराठ्यावर गरळ ओकताय, मराठ्यांच्या विरोधात बोलताय, यांना लाज वाटली पाहिजे. त्यांचा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. शेतकऱ्यांची अवस्था या राज्य सरकारला दिसत नाहीये. आज शेकडो शेतकरी आत्महत्या करताय आणि सरकार आनंद उत्सव साजरा करण्यामध्ये मग्न आहे. सरकार त्यांचं असो की सरकार यांचं असो, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. अहो या देशाचा बळीराजा जर संकटात सापडत असेल तर त्या बळीराजाला जगवण्याचं काम हे शासनकर्त्यांचं असतं आणि त्या शासनकर्त्यांनी ती जबाबदारी उचलली पाहिजे. परंतु या महाराष्ट्रात ती परिस्थिती दिसत नाही. विरोधक सुद्धा तेच राजकारण करताय आणि सत्ताधारी सुद्धा तेच राजकारण करताय, याचा सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अवकाळीनं ज्या शेतकऱ्यांच्या मालाला संपवलं आहे. त्या शेतकऱ्याचा पीक विमा जर दिला नाही, अनिल राऊत आणि आमची सगळी टीम आहे या ठिकाणी, पुढचं आंदोलन त्याच पुण्याच्या पीक विमा कंपनीवर छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं करण्यात येईल. आणि पंधरा दिवसामध्ये जर शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याची पीक विम्याची मदत मिळाली नाही तर ते पीक विम्याचं कार्यालय सुद्धा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं फोडण्यात येईल. हा इशारा या वर्धापन दिनातून मी त्या पीक विमा कंपन्यांना देतोय. शिवाजी भाऊ, NASHIK जिल्ह्याला यावेळेस दोन हजार चोवीस ला इतके इच्छुक खासदार आहेत, त्याच्यामुळं मी पहिलेच सांगितलं आम्हाला काही खासदारकी लढायची नाही, आम्हाला त्या खासदारकीत कुठलाही इंटरेस्ट नाही. पण आता आम्ही निवडणूक लढणार, छगन भुजबळांच्या छाताडावर बसून येवल्यामधून आम्ही उमेदवारी करणार, त्या येवल्यात भुजबळांना त्यांची ताकद दाखवण्यासाठी जाणार. ज्या पद्धतीनं हेमंत गोडसेंना या ठिकाणी निवडून आणलं त्याच पद्धतीनं भुजबळांना पाडण्यासाठी माझी पुढची उमेदवारी ही येवला मतदारसंघातून असणार, ती आजच या ठिकाणी जाहीर करतो. तुम्ही कोणी मला थांबवायला येऊ नका आता सुनील भाऊ, कारण लोक शब्द पाळत नाहीत, दिलेले शब्द लोक पाळत नाहीत, म्हणून आता आम्ही काय कोणाच्या दावणीला बांधायला तयार नाही. म्हणून विधानसभा ही मी लढणार आणि ती येवल्यातून लढणार या ठिकाणी मी जाहीर करतो. त्या ठिकाणी आम्ही उद्यापासून कामाला लागणार आहोत. नाही जर आपण पाहिली, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, आज तरुणाच्या हाताला काम नाही. महाराष्ट्र राज्यातले उद्योगधंदे हे सातत्यानं बाहेर चालले आणि आमचे राजकारणी फक्त त्याच्यावर, पुन्हा एकदा सांगतो, फक्त पेपरला आणि टीव्हीला बातमी देण्यापुरते मर्यादित राहिले. मला त्या सगळ्या राजकारण्यांना सांगायचं, आमच्या या तरुणाईच्या हाताला काम द्या. महाराष्ट्रातून बाहेर जाणारे उद्योग नाही, महाराष्ट्र हा देशाला वाचवणारा आहे. या महाराष्ट्रामध्ये ते उद्योगधंदे राहिले पाहिजे, आमच्या तरुणाला काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपण काम करायचं आहे.
दरम्यान या वर्धापन दिनाप्रसंगी सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्व पक्ष जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.